कोयनेतून पाणी सोडण्यात येत आहे आज दुपारी बारा वाजता पाणी पातळी सदतीस पॉईंट पाच इतकी होती पाणी पाहण्यासाठी आज नागरिक गर्दी करत असले तरीही पोलीस प्रशासन जागोजागी सतर्क राहिले आहेत नागरिकांना पाण्यापर्यंत जाण्यास मजाव केल्याने आयर्विन पुलावर पाणी पाहण्यासाठी गर्दी होत आहे पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना वारंवार सूचना दिल्या जात आहेत इशारा पातळीला दोन फूट बाकी आहे इशारा पातळी ओलांडल्यानंतर सांगलीच्या अनेक भागात पाणी शिरण्यास सुरुवात होईल आज सायंकाळपर्यंत कोयनेतून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे पाणी वाढणार आहे सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी नागरिकांना आवाहन केले आहे नमस्कार मी शुभमगुप्ता सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे की सध्या नदी पातळीवरनं तीस हजार विसर्ग चालू आहे आज दुपारी बारा वाजता पासून चाळीस हजारचा चा विसर्ग एकूण सोडण्यात येणार आहे सरासरी कृष्णा नदीवर बेचाळीस हजार एकशे क्युसेकचा विसर्ग होणार आहे अजून पावसाचे प्रमाण वरती खूप जास्त आहे अजून यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही सध्या एव्हन ब्रिजला आणि उद्या संध्याकाळपर्यंत धोका पातळीच्या वर पाण्याची क्षमता जाण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याचप्रमाणे कृष्णा घाट मिरजेला सध्या एकूण पन्नास आणि पन्नासच्या मध्ये पाण्याची पातळी चालू आहे आणि ती पातळी सुद्धा धोका पातळीच्या वर उद्या संध्याकाळपर्यंत पर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की सगळ्यांनी सतर्क राहावा अनगर आणि महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे सगळे निवारा केंद्राचे नियोजन करण्यात आलेलं आहे इतर सुविधाच्या सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे कुठलीही प्रकारची अडचण असली तरी आमच्याशी संपर्क करावा कुठलीही भीती वाटण्याची गरज नाहीये पण सावधानी वाचण्याची गरज खूप जास्त आहे तरी सावधान रहा आणि महानगरपालिकेची वेळोवेळी देण्यात येणारी सूचनाची काटोकोटपणाने पालन करा आणि जेव्हा जेव्हा आपल्याला स्थलांतरण करण्याची किंवा इतर प्रकारची सूचना देण्यात येतील त्याप्रमाणे त्या, त्या सूचनांचे पालन करून आमचे सहकार्य करा धन्यवाद